अभिनेत्री prajakta mali ही सध्या अनेक वादविवादांमुळे चर्चेत आहे. या सगळ्यावर तिनं समोर येत अखेर खुलासा केलाय. मला हे क्लिअर करायचंय असं सांगत तिनं एक मोठा खुलासा केला आहे. तिनं म्हटलंय की मी आधी हे क्लिअर करू इच्छिते की पहिल्या शेड्यूलमध्ये प्रोड्युसरकडून जे पैसे येत होते ते हप्त्यामध्ये येत होते, पण एका पॉईंटला ते थांबले. हे शेड्यूल थांबू नये म्हणून त्यात मी पैसे टाकत गेले, पण काही दिवसांनी ते पैसे त्यांनी मला परत केले. त्यामुळे माझ्याकडून phulwanti चित्रपटाला एकही पैसा घेतला गेला नाही. एक अभिनेत्री म्हणून आणि एक्झिक्युटिव्ह म्हणून यात माझे जे कष्ट होते ते मी दिले, तेही पैसे न घेता. तीच माझी फी असं आपण म्हणायचं. या चित्रपटासंदर्भात प्राजक्ता माळीनं पॅनोरमा स्टुडिओसोबत एक कॉन्ट्रॅक्ट केला होता. या कॉन्ट्रॅक्टबद्दलही तिने एक मोठा खुलासा केला आहे. आता हे कॉन्ट्रॅक्ट संपलंय, त्यामुळे आता हे सांगायला हरकत नाही. त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये असं लिहिलं होतं की हे करोड रुपये आम्ही प्राजक्ता माळीला देतोय. जर हा चित्रपट बंद पडला, काही अडचण आली, ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत चित्रपट प्रदर्शित झाला नाही तर हे करोड रुपये prajakta mali आम्हाला परत करतील, तेही अठरा टक्के व्याजासहित. prajakta mali phulwanti सिनेमातून निर्माती म्हणून प्रथमच सगळ्यांसमोर आली आहे. या चित्रपटासंदर्भात तिने हा धक्कादायक खुलासा केला आहे. तर मग तुम्ही phulwanti हा सिनेमा पाहिला का? तुम्हाला phulwanti सिनेमातला प्राजक्ताचा अभिनय आणि डान्स आवडला का? हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.